वीस वर्ष ह्या पक्षाच्या करता मी दिवस रात्र एक केलेत ना. या पक्षाच्या करता मुख्य प्रवक्ता प्रवक्ता म्हणून मी सगळ्याला अंगावर घेतले ना. एक महिन्याचा संघटनेच्या संदर्भानं समजा मी बाजूला झालो असलो, एक महिन्यापुरतं, निवडणुकीच्या काळापुरतं, वीस वर्ष संघटनेत दिलेत ना. जर त्यावेळेला माझ्या लिडरशिपमध्ये घड्याळाच्या चिन्हावर उमेदवार दिला असता तर निश्चितपणे मोहोळ तालुक्याचा आमदार घड्याळाचा झाला असता. जर हिंमत असेल तर कुठल्याही पक्षात न जाता, कुठल्याही पक्षामध्ये न जाता जर फक्त एकच झलक आणि अमुकच असेल ना, तर तुमच्या स्वतःच्या हिमतीवर तुम्ही उद्याच्याला झेडपी पंचायत समिती निवडून आणून दाखवा. पंचायत तुमच्याकडं पक्ष होता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची, अजितदादाची, पवारसाहेबाची ताकद होती म्हणून तुम्हाला किंमत होती. तुमच्या ताकदीवर आमदार निवडून येत नव्हते, पक्षाच्या ताकदीवर आमदार निवडून येत होते. पक्षाच्या ताकदीमुळे तुम्हाला किंमत होती. तर तुमचीच खरी एकट्याचीच किंमत असेल तर तुम्ही एकट्यानंच कुठल्याच पक्षात न जाता किंमत किती आहे तेवढी दाखवा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षाची नुकतीच निवड झालेली आहे आणि यामध्ये नुकतेच विधानसभा निवडणूक जी पार पडली त्यामध्ये अजित पवार यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात येऊन जे पक्षाचे प्रवक्ते होते umesh patil यांच्यावर जहरी टीका देखील केली होती. परंतु विधानसभेचा आमदार बदलल्यानंतर पुन्हा एकदा उमेश पाटलांना या solapur जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद अजित पवारांनी बहाल केलेलं आहे. आपल्यासोबत नूतन जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील आहेत. दादा, काय सांगाल, अजितदादांनी जहरी टीका केली होती, तुम्ही राजीनामा देखील दिला होता आणि परत तुमच्यावर एक विश्वास दाखवत अजितदादांनी जिल्हाध्यक्षपद बहाल केले.
umesh patil हा अजितदादाच्या तालमीत तयार झालेला कार्यकर्ता आहे. म्हणजे थोडक्यात अजितदादाचाच बी पठ्ठ्या आहे. आणि दादांच्या एक गोष्ट लक्षात आलं की हा जर स्वतःच्या हिमतीवर तालुक्यातला आमदार निवडून आणू शकतो, ज्याच्याकडं कुठल्याही पद्धतीची आपण ताकद दिलेली नाही, संस्थात्मक नाही, प्रशासनातली नाही, आर्थिक नाही, तरीसुद्धा महायुतीच्या लाटेमध्ये तीस हजारांना आमदार निवडून आणू शकतो. मग हा कार्यकर्ता जो आहे तो पुन्हा आपल्यासोबतच असला पाहिजे अशी भावना दूरदृष्टीच्या नेत्यामध्ये निश्चितपणे असते आणि ती अजितदादाकडं निश्चितपणे आहे. आणि शिवाय निवडणुकीच्या आधी माझी आणि अजितदादाची काही गोपनीय चर्चा झालेली होती, त्यानुसार आमचं ठरलेलं होतं की मोहोळचा निवडणुकीनंतर पुन्हा मी राष्ट्रवादीत यायचं आहे, त्यावेळेला मी तुतारीमध्ये प्रवेश करायचा नाही अशा पद्धतीचा शब्द मी अजितदादांना दिला होता. किंबहुना दादांनी माझ्याकडनं तो घेतला होता. मी त्याप्रमाणे त्यावेळेला तुतारीमध्ये प्रवेश केला नव्हता. माझ्या निवडणुकीच्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भानं जे काही घडामोडी घडल्या त्याच्यामध्ये पार्टीच्याही लक्षात आलं की बाबा यामध्ये umesh patil यांनी जे काही आपल्याला ब्रीफ केलं होतं, जी माहिती दिली होती ते आपण ऐकायला पाहिजे होतं. जर त्यावेळेला माझ्या लिडरशिपमध्ये घड्याळाच्या चिन्हावर उमेदवार दिला असता तर निश्चितपणे मोहोळ तालुक्याचा आमदार घड्याळाचा झाला असता.
आणि ही परिस्थिती त्यांना निश्चितपणे आम्ही सांगितली होती. आणि आमच्यासाठी या मोहोळ तालुक्यामध्ये त्यावेळेची परिस्थिती ही जीवनमरणाची झाली होती. पक्ष आणि पार्टी याच्या पलीकडे जाऊन हा इथला संघर्ष जो आहे तो वेगळ्या स्तरावरचा झाला होता. सर्वसामान्य माणसांच्या प्रती आपल्याला उद्या नजरेला नजर देता आली नसती अशी परिस्थिती या तालुक्यात निर्माण झाली असती. त्यामुळं सार्वजनिक जीवनामध्ये आपली कटिबद्धता जी आहे ती सर्वसामान्य जनतेच्या बरोबर आपली असायला पाहिजे आणि ती त्यावेळेला मी ठेवली. आणि एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता एक विधानसभेला आमदार निवडून आणण्याची कुवत क्षमता ठेवतो. या संदर्भानं अजितदादानं विचार केला की जर याला आपण ताकद दिली तर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं पुन्हा वैभव सहा सात आमदार निवडून येऊ शकतात आणि त्यामुळं जिल्ह्याच्या संघटनेची जबाबदारी माझ्याकडे दिली. एक महिन्याचा संघटनेच्या संदर्भानं समजा मी बाजूला झालो असलो एक महिन्यापुरतं, निवडणुकीच्या काळापुरतं, वीस वर्ष संघटनेत दिलेत ना, वीस वर्ष ह्या पक्षाच्या करता मी दिवस रात्र एक केलेत ना, या पक्षाच्या करता मुख्य प्रवक्ता प्रवक्ता म्हणून मी सगळ्याला अंगावर घेतले ना, भल्या भल्या लोकांना अंगावर घेतले, अनेक लोकांची दुश्मनी घेतलेली आहे, अनेक लोकांचा वाईटपणा घेतलेला आहे. कोण राहिलं म्हणजे सुप्रियाताई असतील, अजित रोहित पवार असतील, अनेक लोकांना अंगावर घेतलं. काय व्यक्तिगत माझं काय कोणाचं बांधाचं भांडण नाही काय? केंद्रातल्या मोठमोठ्या ज्यावेळेला भाजपच्या विरोधात आम्ही होतो त्यावेळेला देशाच्या पंतप्रधानापासून गृहमंत्र्यापासून सगळ्याला, मुख्यमंत्र्यापासून सगळ्याला अंगावर घेतलं. त्यामुळं पक्षाच्या करता किती काम केले, काय कष्ट घेतलेले ते अजितदादांना, पक्षातल्या लोकांना माहीत आहे. मी महाराष्ट्राचा युवकाचा अध्यक्ष म्हणून काम केलं, त्यावेळेला मी संपूर्ण महाराष्ट्र सहा वेळाला पिंजून काढला, त्यातून पक्ष वाढवण्याचंच काम केलं ना. मग त्यामध्ये तो त्यावेळेचं मी केलेलं काम अनेक जिल्ह्यामध्ये मला निरीक्षक म्हणून पाठवलं, अनेक निवडणुकांमध्ये इलेक्शन इन्चार्ज म्हणून पाठवलं. त्यावेळेला तर निवडणुका निवडून आण जिंकून देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. पार्थ पवारांच्या इलेक्शनचं त्या ठिकाणी इन्चार्जसुद्धा मीच होतो. दोन महिने मुक्कामाला मी त्या ठिकाणी राहिलो होतो. त्यामुळं पक्षाकरता अविरत कष्ट करणारा, वीस वर्ष सातत्यानं पक्षामध्ये काम करणारा हा कार्यकर्ता एखाद्या महिन्यामध्ये तो सुद्धा चुकीच्या कारणासाठी नाही, योग्य कारणाच्या करता मला त्यावेळेला तो निर्णय घ्यायला लागला होता. तरीही त्यानं पक्षांतर केलं नाही, पक्षाचा राजीनामा दिला होता, परंतु पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात गेलो नाही. निवडणूक झाल्यानंतर पुन्हा मी माझ्याच नेत्याजवळ आलो, माझ्याच नेत्याच्या पक्षामध्ये आलो आणि त्यामुळं त्यांना माझी नाळ ही अजितदादांच्या सोबत जोडलेली आहे. अजितदादाचा माझ्यावर विश्वास आहे, माझा त्यांच्यावर आहे. जे काही आमच्या अगोदरच चर्चा निवडणुकीच्या आधी झाल्या होत्या त्यामध्ये त्या संदर्भानंच हा निर्णय सगळा झालेला आहे.
परंतु दादा, आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तर जिल्हा अध्यक्ष म्हणून काय भूमिका राहिला आणि ज्या बॉड्या आहेत पहिल्या त्या रद्द होतील की राह राहणार आहेत?
मी आजच आपल्याला सर्व solapur जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना अवगत करतो की आजपासून solapur जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पूर्वीची कार्यकारिणी बरखास्त आहे.
नवीन कार्यकारिणी जी आहे ती तयार केली जाईल आणि एक आठवड्याच्या आत त्या ठिकाणी नवीन कार्यकारिणी तयार होईल. ज्यांना तालुका अध्यक्ष व्हायचं आहे, ज्यांना शहराध्यक्ष व्हायचं आहे, ज्यांना जिल्हा कार्यकारिणीवर काम करायचं आहे, ज्यांना प्रदेशवर जायचं आहे, अशा सगळ्यांनी त्या ठिकाणी संपर्क करावा. आवड असणाऱ्या कार्यकर्त्यांना, वेळ देणाऱ्या कार्यकर्त्यांना, निवडणुकीची माहिती असलेल्या कार्यकर्त्यांना, निवडणुका लढवून निवडून आलेले किंवा भले पराभूत झालेले कार्यकर्ते, परंतु जनमानसाची चांगली नाळ जोडलेले कार्यकर्ते जे असतील त्यांना निश्चितपणे संधी दिली जाईल. सर्व धर्मसमभाव या दृष्टिकोनातून आमचा पक्ष पुरोगामी जपणारा आहे. सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना कार्यकारिणीमध्ये निश्चितपणे संधी मिळेल. कर्तृत्ववान कार्यकर्त्याला संधी मिळेल. प ज्या ज्या कार्यकर्त्यांना घरामध्ये कुठलीही राजकीय सा सार्वजनिक जीवनाची परंपरा नाही, परंतु काम करण्याची तीव्र इच्छा आहे, स्वकर्तृत्वानं काही निर्माण करण्याची धमक आहे, अशा कार्यकर्त्यांना प्राधान्याने संधी मिळेल.
परंतु दादा, मोहोळ विधानसभा मतदारसंघात जो राजकीय संघर्ष आपला होता तो पुढेही पाहायला मिळेल का? स्थानिक स्वराज्य संस्था ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये, किंवा हा राजकीय संघर्ष थांबणार आहे का? आपण आता जिल्हाध्यक्ष झालात तर सामावून घेणार आहात का?
मला संपूर्ण जिल्ह्याकडं लक्ष द्यायला सांगितलेलं आहे. त्यामुळं मोहोळ तालुका हा माझा स्वतःचा तालुका असल्यामुळं या तालुक्यातली सगळी संघटना, इथलं सगळं काम, पक्षाची संघटनेची रचना ही या ठिकाणी माझ्या पद्धतीने मी करेल ना. तुम्ही लगेचच ते संघर्ष आणि हे पक्ष संघटना होती म्हणून काही लोकांना महत्त्व होतं. जर हिंमत असेल तर कुठल्याही पक्षात न जाता, कुठल्याही पक्षामध्ये न जाता जर फक्त एकच झलक आणि अमुकच असेल ना, तर तुमच्या स्वतःच्या हिमतीवर तुम्ही उद्याच्याला झेडपी पंचायत समिती निवडून आणून दाखवा. पंचायत तुमच्याकडं पक्ष होता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची, अजितदादाची, पवारसाहेबाची ताकद होती म्हणून तुम्हाला किंमत होती. तुमच्या ताकदीवर आमदार निवडून येत नव्हते, पक्षाच्या ताकदीवर आमदार निवडून येत होते. पक्षाच्या ताकदीमुळे तुम्हाला किंमत होती. तर तुमचीच खरी एकट्याचीच किंमत असेल तर तुम्ही एकट्यानंच कुठल्याच पक्षात न जाता किंमत किती आहे तेवढी दाखवा.
परंतु आता मोहोळ विधानसभा मतदारसंघात आता स्थानिक स्वराज्य संस्था बऱ्याच दिवस थांबलेल्या आहेत किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती समितीच्या निवडणुका देखील होणार आहेत, नगर परिषद नगरपालिका होणार आहेत, तर ग्रामीण भागातले जे प्रामुख्याने प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत. आपण भोगावतीचा जो जोड प्रकल्पाच्या संदर्भाने आपण सातत्य भाष्य करत असता तो आता मार्गी लागेल का?
निश्चितपणे सीना भोगावती जोड कालवा नदी जोड प्रकल्पाअंतर्गत तो विषय घेतलेला आहे. माझे भाऊ संतोष पाटील यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून त्या संदर्भामध्ये आदेश देखील घेतलेत. त्याप्रमाणे शासनाचे आदेश निर्गमित झालेले आहेत आणि त्या बाबतीमध्ये सर्वेक्षणाच्या करताचा आणि तांत्रिक अहवाल जो राज्य शासनाकडं जलसंपदा विभागाकडं गेलेला आहे, सध्या ती फाईल प्रधान सचिव यांच्या स्तरावर आहे.
लवकरच त्या बाबतीमध्ये माननीय अजितदादांच्या बरोबर मी चर्चा करून जलसंपदा विभागाचे प्रधान सचिव, काय नाव त्यांचं, ते यांना त्यांच्याशी मी त्यांना अजितदादांना बोलायला सांगून ती एकदा फाईलवर सही झाली की सर्वेक्षणाचा मार्ग मोकळा होईल. मग सीना भोगावती जोड कालवा प्रकल्प जो आहे तो या कार्यकाळामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये निश्चितपणे पूर्ण होईल. या प्रकल्पामुळे मोहोळ तालुक्यातला नरखेड आणि तिकडचा वैराग भागाचा काही परिसर, ह्या सगळ्या भागातला शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. अनेक वर्ष सत्ता हातात असणाऱ्या लोकांनी त्या भागाकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, तिथल्या लोकांना पाणी मिळू दिलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आता दिवस बदललेले आहेत.
दादा, आपण गेल्या वेळेस जिल्हा परिषद निवडणूक लढला होता, जिंकला होता, यावेळेसही आपण निवडणूक लढणार आहात का?
जिल्हा परिषदची निवडणूक मला किती दिवस लढायला लागणार? कधीतरी आमदारकी निवडणूक लढणार आहे का विचारा ना.
आता हे राखीव असल्यामुळे
आता मतदारसंघ अजून त्याचे प्रभाग रचना होणार आहे, त्यात आरक्षणं पडायचे, आरक्षण कुठलं पडतंय, काय पडतंय. एक मात्र नक्की आहे की काही लोकांना मी चॅलेंज केलं होतं की तुम्ही तुमचं गाव सोडा, मी माझं गाव सोडतो, जिथं कुठं ओपन असेल त्या ठिकाणी तुम्ही लढा. ते आजही माझं चॅलेंज कायम आहे. जर ते उभा राहायची त्यांनी तयारी दाखवली तर निश्चितपणे मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उभारणार.
आपण जर पाहिले तर umesh patil यांची नुकतीच नूतन जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि त्यांनी ज्या solapur जिल्ह्याच्या ज्या फादर बॉड्या होत्या पूर्वीच्या त्या रद्द केल्याची घोषणा देखील केलेली आहे.